नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच फॅशन क्लबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, ही नऊवारी कोल्हापुरी मस्तानी काष्टा साडी आहे आणि खास मंगळागौरीसाठी शिवून घेतलेली आहे कस्टमरने. पहा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. पहा, मागचा काष्टा आणि पुढचा काष्टाही खूप सुंदर आलेला आहे. चला आता आपण वेळ न करता त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूयात. पदर पण खूप सुंदर आहे. चला आपण त्याच्या आधी पॅन्ट कट करूयात. पॅन्ट कट करण्यासाठी चार पदरी घडी घालून घेतलेली आहे, म्हणजे डबल फोल्ड केलेले आहे कापड. रुंदी आणि उंचीची जेवढी घडी पाहिजे तेवढी मी घडी घालून टाकून घेतलेली आहे. उंची पंचवीस इंच घेतली पॅन्टची उंची. आपल्याला ही गुडघ्यापर्यंत, थोडी गुडघ्याच्या खाली असते पॅन्ट ही. आणि जेवढा कापड पाहिजे आहे तेवढे मी कट करून घेतला, उंचीचा आणि म्हणजे लांबी आणि रुंदीचा. आता त्याच्यावर मापे कशी टाकायची ते पाहूया. बघा, चार पदरी घडी आहे, डबल घडी आहे. आता आपल्याला सीट उंची टाकायची आहे. पा उंची घेतलेली आहे पंधरा इंच आणि हे सीटची रुंदी कशी घ्यायची तर कमरे जे सीट घेर असतो सीट घेराचा तिसरा भाग घ्यायचा आहे आणि आपल्याला एक निशाणी करून घ्यायची आहे. आणि जेवढा सीट घेर घेतलेला आहे तेवढीच सीट उंची पण घेतलेली आहे आणि आतल्या साईडला दोन इंच घेऊन मी जे आकार देऊन घेतलेला आहे. हे पहा, खालच्या साईडला जो बॉटम घेत असतो तो आपल्याला मांडीचा घेर घ्यायचा आहे. तर मांडीचा मी अकरा इंच घेतलेले आहे, दहा इंच तयार आहे, एक इंच शिलाई मार्जिनसाठी. आणि अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतली जे आकारापर्यंत. आता जसे आखले आहे तसे कट करून घ्यायचे. आपली ही जी पॅन्ट असते ते गुडघ्याच्या खाली येते. त्याचे दोन भाग करून घेतले म्हणजे दोन पाय तयार झाले आपले. आता आपण साडीवर आखून घेऊयात. आपल्याला साडी कुठेही कट करायची नाही आहे, अखंड साडीच शिवायची आहे. आता पदर टाकायचा आहे. हे पहा, पदर टाकताना आपली जेवढी उंची आहे, उंची प्लस उंची म्हणजे डबल उंची घ्यायची आपण वरच्या साईडला. मग पहा, मी ठेवताना पदर माझ्या हाताच्या डाव्या हाताला ठेवलेला आहे आणि वरचा भाग सुईचा आहे म्हणजे सरळ भाग आहे. तर मी एकोणचाळीस प्लस एकोणचाळीस घेतलेली आहे उंची. हे पहा, वरच्या साईडला एकोणचाळीस प्लस एकोणचाळीस. आता ह्या वे एक निशाणी करून घेतली आणि हा व्यवस्थित साडी जी आहे ही व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आणि एक जी एकोणचाळीस प्लस एकोणचाळीस जी उंची आलेली आहे त्याला सरळ रेष ओढून घेतली आधी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कुठे माप किती वाढवायचे असते ते. हे पहा, हे सरळ रेष ओढून घेतली. आता आपल्याला खालच्या साईडला जी सरळ रेष ओढलेली आहे त्याच्या खालच्या साईडला आपल्याला पंधरा इंच एक्स्ट्रा घ्यायचे. हे पहा, हे पंधरा इंच घेतलेले आहे आणि पंधरा इंचापासून वरच्या साईडला जे रेष ओढलेली आपण सुरुवातीला तर तेवढी अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. पहा, हे क्रॉसमध्ये रेष ओढल्यानंतर आपण जी रेष आलेली आहे त्याच रेषेवर अशा व्यवस्थित अशा पूर्ण प्लेट मारून घेणार आहोत आणि ह्या प्लेटा कमरेकडच्या साईडला मोडल्या पाहिजेत. हे पहा, माझ्या प्लेट पण मारून झालेल्या आहेत. आता पुढची साडी पाहूयात आपण कशी स्टिच करायची ते. पहा, जिथं आपल्याला कमरेचा भाग तयार केलेला आहे आपण क्रॉसमध्ये रेष जे प्लेटा मारून घेतलेल्या आहेत त्या रेषेपासून आपल्याला जो पॅन्टचा अर्धा भाग असतो तो ठेवून घ्यायचा. आम्ही सरळ पॅन्टच ठेवून दाखवली तुम्हाला, म्हणजे एकदम सोपे जाईल तुम्हाला माप टाकण्यापेक्षा. बरोबर पॅन्टची घडी टा ठेवलेली आहे आणि तिथे एक निशाणी करून घेतली, म्हणजे कमरेच्या भागापासून त्याच्या कमरेचा भाग जो आहे त्याच्या पुढे पॅन्ट ठेवून मी एक निशाणी करून घेतली. आता त्याच्या नेसत्या पदराकडे पाहूयात. आता आपण हे पहा, नेसत्या पदराकडेही तशीच पॅन्ट ठेवून घ्यायची आणि एक निशाणी करून घ्यायची. एकदम सोपी दाखवलेली पद्धत आहे. आता आपण उंची मोजून घेऊयात आपल्या साडीची. हे पहा, उंची मोजताना आपल्याला जेवढी उंची आहे तुमची तेवढी उंची घ्या. एकोणचाळीस इंच उंची घेतलेली आहे, तयार अडोतीस आहे तर मी एकोणचाळीस घेतलेली आहे. एक एकोणचाळीसवर एक निशाणी केली आणि साडीच्या उंचीनुसार तेवढे कट करून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आपले कंबर घेरापर्यंत कट करून घेतले आपण. आता कंबर घेरापासून ते पदर जिथं आपण ज्या जे प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत, पदर तयार केलेला आहे तिथपर्यंत असे क्रॉसमध्ये रेष ओढायची आणि क्रॉसमध्येच कट करून घ्यायचे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जोडताना एकदम व्यवस्थित येतो. हे पहा, जो काट आहे तो काढून घेतला. आता पुढे पहा, हे पहा, आपलं जी उंची आहे उंची तयार झाली. आपण जिथं पॅन्टची रुंदी टाकली होती तिथं ती निशाणी झाली. आता त्या निशाणीच्या पुढे मी दहा दहा इंचा निशाणी केलेली आहे, म्हणजे खून केलेली आहे दहा दहा इंचावर. पूर्ण साडीला अशा प्रकारे निशाणी करून घेतली. आता त्याच्या प्लेट कशा टाकायच्या त्या पहा. हे पहा, जी निशाणी आहे ते निशाणीला दोन्ही पॉईंटला पकडून त्याची घडी घातलेली आहे. तर मला एक प्लेट पाच इंचाची मिळते, म्हणजे एक एक मिरी जी आहे ती पाच पाच इंचाची आपली तयार होते. अशा पद्धतीने सर्व मिऱ्या टाकून घेऊयात, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे.
हे पहा, अशा पूर्ण व्यवस्थित पूर्ण साडीवर सावकाशाच्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या मिऱ्या पूर्ण एकावर एक आणि एक पिन लावून घ्यायची. हे पहा, जी आपली निशाणी केलेली होती आता आपण मिऱ्या तर टाकून झाल्या. आता जी निशाणी केलेली होती कंबर घेराची त्या घे निशाणीपर्यंत आपल्याला मिऱ्या पलटून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या हाताच्या उजव्या साईडला मिऱ्या केलेल्या आहेत. आपण नेहमी नॉर्मल घालताना आपण जी साडी घालतो सहावार ती उजव्या साईड डाव्या साईडला असतात, आता ह्या उजव्या साईडला घेतलेल्या आहेत. आणि पहा, सगळ्या मिऱ्या पकडून मी वरची जी मिरी आहे त्याची जी निशाणी केलेली होती आपण त्या निशाणी एकदम मध्य येईन, मिऱ्या ज्या मिऱ्याची जी आहे ती मध्य येईन या पद्धतीने ठेवून घेऊन एक वरची जी मिरी आहे ती मोठी करून पूर्ण मिऱ्या गुंडाळून घेतलेल्या आहेत. पहा, मी या पद्धतीने तुम्हाला जे जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पूर्ण मिऱ्या गुंडाळून घ्यायच्या. निशाणीवर पूर्ण मिऱ्या ठेवल्यात आणि वरची मिरी जी आहे ते मध्य मिऱ्याचा जो ज्या आपल्या साडीच्या प्लेटा टाकलेल्या आहेत त्या प्लेटाचा मध्य करायचा आणि वरची मिरी अशी व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची आणि एक टिप मारून घ्यायची त्याला. आता मी पिन लावून घेते एक. हे पहा, आता जो नेसता पदर आहे तो कसा जॉईन करायचा पाहूयात पॅन्टला. आता बघा, जो नेसत्या पदराचा मध्य काढून घेतला, एक निशाणी करून घेतली. हे पहा, अशी व्यवस्थित अशी निशाणी करून घ्यायची. पहा, अशी पॅन्ट जशी शिवली आहे तशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि जो मध्य केलेला आहे साडीचा तो मध्य जो आहे तो जे आकाराचा खालचा भाग जिथे आलेला आहे तिथं ठेवायचा आणि वरच्या साईडला पूर्ण साडी जोडून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्राचा कापड येतो तेवढ्या ह्याच्यात आपल्याला अशा प्लेट टाकायच्या आहेत आणि पुढचा भाग आणि मागचा भाग असा व्यवस्थित जोडून घ्यायचा. आता मशीनवर पाहूयात आपण. हे पहा, जे आकाराचा वरचा कमरेकडचा भाग घेतलेला आहे आणि मी साडी पण ठेवलेली आहे त्याच्यावर. मध्ये येईल इथपर्यंत आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. आपण जो सेंटर काढून घेतलेला आहे साडीचा आणि जे आकार हे दोन्ही एकमेकाला जोडले पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. हे पहा, दोन ते तीन प्लेट आलेले आहेत आणि जे आकाराचा म जो खालचा भाग आहे तो आणि आपल्या साडीचा जो मध्य केलेला आहे ते बरोबर पॉईंटला पॉईंट आले आपले. पहा, आता पाठीमागचा भाग घ्यायचा तसाच.
पूर्ण टीप घेत घेत आपल्याला शेवट जो आहे तो प्लेट टाकत टाकत शेवट करायचा आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. तुमच्या जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण साडी लक्षात येईल आणि तुम्ही सहज घरच्या घरी शिवू शकाल. आणि पहा, आपली साडी आणि पॅन्टचा जो भाग आहे तो जोडून झालेला आहे, म्हणजे नेस्ता पदर आपण जॉईन केलेला आहे. हे पहा, मी ज्या मिऱ्या टाकून घेतल्या त्या त्यालाही टिप मारून घेतली. पहा, वरचा पदर कसा मी गुंडाळून घेतलेला आहे वर मिऱ्याला. आता हे पॅन्टचं कापडही पॅन्ट आणि नेस्ता पदर आपण जॉईन केलेला आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आता आपला नेस्ता पदर जोडून झाला. आता आपल्याला जो नेस्ता पदर आपण जोडलेला आहे तो पदर आपण अर्ध्या साडी अर्धा जो जे आकाराचा भाग आहे म्हणजे एका पायापर्यंत असा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा. आपला जो पाठीमागचा पुढचा भाग एक आणि पाठीमागचा भाग येतो, तर पाठीमागच्या भागापासून पुढच्या भागापर्यंत आपण जो जिथपर्यंत जे आकार आलेला आहे निशाणी केलेली बरोबर निशाले निशाणीवर निशाणी आलेली आहे आपली. एक पिन लावून घेते आणि आता जे प्लेट टाकलेले आहेत आपण अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आणि एखादी मिरी जर येत असेल एक्स्ट्राची तर ती टाकून घेऊन आपल्याला असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, जे आकारावर जे आकार आलेला आहे दोन्ही पॉईंट बरोबर आलेले आहेत. आता मिऱ्या ठेवायच्या आहेत, तर मिरी जी आहे ते एक एक्स्ट्राची येते पहा, तर मिऱ्याचा मध्य आणि जे आकाराचा मध्य जे आकार असे एकमेकाला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि एक पिन लावून घ्यायची. आणि पुन्हा उरलेली जी साडी आहे ती परत पाठीमागच्या भागाला जोडून घ्यायची आहे, जॉईन करायची आहे. हे पहा, अशी साडी फिरवून घ्यायची. म्हणजे एक अर्धा भाग पॅन्टचा जोडून झाला, आता हे दुसरा अर्धा भाग यायला. तर आपल्याला जो म्हणजे पदर तयार करायला केलेला आहे आपण तो पदराचा भाग आहे तो पाठीमागच्या साईडला आला पाहिजे, म्हणजे म्हणजे पाठीमागच्या जे आकारावर बरोबर आला पाहिजे. पहा, आपला व्यवस्थित असा बरोबर बसलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेले नाही आहे. हे पहा, असे व्यवस्थित पिन लावून घेत घेतली मी. हे पहा, आता जे आकारावर आपल्याला जोडायचं आहे. हे पहा, हे पॅन्टचा जे आकार आणि हा पदर तयार केलेला, म्हणजे पदराला ज्या प्लेट टाकून घेतल्या होत्या आपण त्या प्लेटा आणि याच्यावर एक टीप मारून घ्यायची मशीनची. हे पहा, अशी व्यवस्थित एक पिन लावून घेऊया म्हणजे लक्षात येईल.
आपल्याला जी शिलाई मारायची आहे ती पण व्यवस्थित येईन आपल्याला. हे पहा, अशी व्यवस्थित ठेवायची, म्हणजे फक्त जे आकारावरच आपली मिऱ्या जे आपण पदराच्या प्लेटा टाकल्या तर त्या पदराच्या प्लेटवरच आपली टिप पण आली पाहिजे. हे पहा, मी पूर्ण जोडून झालेला आहे. हे पहा, आपला पुढीलही मिऱ्या टाकून झाल्या आणि मागीलही पदर जोडून झालेला आहे आणि पूर्ण जो राऊंड आहे कमरेचा तो भाग पण पूर्ण टिप मारून घेतली. आपण काष्टा तयार करूया. पहा, काष्टा तयार करण्यासाठी मी दोन्ही साईडची उजवी आणि डावी जी साईड आहे आपली तर त्याचा दोन्ही साईडचे एक एक पहिली सुरुवातीची मिरी धरलेली आहे आणि सुरुवातीची मिरी धरून एकदम मध्य काढून घेतला. हे पहा, अशा पद्धतीने मध्य काढून घ्यायचा. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असा त्रिकोण करून मी वरच्या साईडला काष्टा जोडून घेतलेला आहे. पहा, अशा पद्धतीने काष्ट्याला एक पिन लावून घेतली. पहा, मागील काष्टा तयार करण्यासाठी आता जो वरचा काठ आहे तो काठ सोडलेला आहे आणि त्याच्या खालचा काठ धरलेला आहे मी. हे पहा, काठ सोडून दिला, सोडायचा आणि त्याच्या खालचा काठ धरायचा आणि तोही काठ जे आकाराचा जो जी उंची आहे म्हणजे पंधरा प्लस पंधरा तीस इंच आणि दहा इंच एक्स्ट्रा घेऊन मी ते काठ जो आहे तो धरले पकडलेला आहे आणि त्याला पाठीमागचा काष्टा तयार केलेला आहे. असा साडी फिरवून घेऊन त्याचा काष्टा असा तयार करून घेतलेला आहे. हे पहा, असा वरच्या साईडला एकदम व्यवस्थित अशी काठ घडी घालायची आणि काठाला पिन लावून घ्यायची. आता पुढचा ओचा जो तयार झालेला आहे त्याला आपल्याला शाही मस्तानीच्या प्लेट टाकायच्या आहे. त्यासाठी पहा, वरच्या साईडला जो त्रिकोण केलेला आहे जोडलेला त्याला अशा व्यवस्थित अशा पिन लावून घ्यायच्या, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. एकदम सोपे आहेत, काहीच अवघड नाही. तुम्हाला जर थोडं नवीन शिकत असाल तर तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावी लागेल. एकदम व्यवस्थित आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवलीत मी. अशा पिन लावून घ्यायच्या. प्रत्येक जी प्लेट टाकलेली आहे आपण त्याला पिन लावून घ्यायची आणि आपल्याला हे एकदम सेट करायचे आहे. तर त्यासाठी मी पूर्ण साडी तयार ने म्हणजे नेफापट्टी हे जोडल्यानंतर आपल्याला ह्याला परत सुई धाग्याच्या साहाय्याने टाचून घ्यायचे आहेत. फक्त हे तात्पुरत्या पिन लावून घ्यायच्या, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. पहा, किती सुंदर अशा प्लेट येतात आणि काहीच नाही, सहज तुम्ही घालू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने आहे.
आणि ह्या प्रकारची साडी एकदम सुंदर दिसते. तुम्हाला माझी कोणती साडी आवडली, अगर तुम्ही साड्या कुठून पाहत आहात तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला साडी कोणत्या पद्धतीची आवडली घालायला आणि तुम्ही कुठून पाहत आहात. हे पहा, आपल्या प्लेट टाकून झालेले आहेत. आता आपण याला पिन लावून पण घेतल्या. आता आपण याची नेपापट्टी तयार करूयात. हे पहा, अशा व्यवस्थित प्ली पिन लावून झालेले आहेत. आता आपल्याला नेपापट्टी जोडायची आहे. तर दोन इंचाची मी पट्टी काढून घेतलेली आहे आणि कमरेकडच्या साईडला जी निशाणी केलेली आहे त्या निशाणीपासून पूर्ण पट्टी जोडून घ्यायची आणि ही पूर्ण पट्टी आपल्याला आतल्या साईडला मुडपून घ्यायची आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. फक्त जी प्लेट आपल्या ज्या मिऱ्या केलेल्या आहेत त्या मिऱ्यावर जोडताना आपल्याला थोडा त्रास होतो, नाही तर मग आपल्याला सुई धाग्याच्या साहाय्याने आपण जोडून घेणार आहोत. हे पहा, मी नेपापट्टी जी जोडलेली आहे ती कारण काष्ट्याच्या तिथे येत नाही, त्यामुळे मी हाताने सुई धाग्याच्या साहाय्याने जोडणार आहे. पहा, पुढचा ओचा तयार झाला, मागील काष्टा पण तयार झाला. पहा किती सुंदर अशी साडी झालेली आहे. आता आपण पाय तयार करूयात. पाय तयार करण्यासाठी पहा, हे पहा, एका साईडचा जो काठ आहे काठ घ्यायचा आणि काठा काठ घेतल्यानंतर दुसरी किंवा तिसरी मिरी घ्यायची आणि अशी एक मिरी आणि काठ असे व्यवस्थित वरून एक टिप मारून घ्यायची, म्हणजे आपला एक पाय तयार होतो हा. आता दुसरा पाय तयार करण्यासाठी हे पहा, एक साईडचा काठ घेतलेला आहे मी आणि ह्या ह्या का साईडलाही आपल्याला दुसरी किंवा तिसरी मिरी घेऊन आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे पाय जे आहेत ते आपले व्यवस्थित राहतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. पहा साडी किती सुंदर झाली. तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपण याला आता आपल्याला फिक्स काष्टा तयार करायचा आहे, तर मी याला सुई धाग्याच्या साहाय्याने पूर्ण टाके मारून घेणार आहे. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पूर्ण टाके मारून घेतलेत. काष्टा साडी कोणती काष्टा साडी आवडली हे नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.